सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 6 जुलै 2025 रविवार रोजी वर्षातली सर्वात मोठी देवशयनी आषाढी एकादशी आलेली आहे. पांडुरंग हरी वासुदेव हरी. हा संपूर्ण दिवस पांडुरंगाच्या, माता रुक्मिणीच्या, लक्ष्मी नारायणांच्या चरणी अर्पण आहे. भाविक लांबून लांबून पंढरपूरला पायी जातात देवांचं दर्शन घेण्यासाठी, आनंदमय सोहळा बघण्यासाठी. आपणास तेथे जाऊन दर्शन नाही घेता आलं म्हणून काय झालं? आपण आपल्या घरामधून सुद्धा आपला पांडुरंग पूजू शकतो. फक्त मनी भाव पाहिजे. मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं अजिबात नको. आपल्या मनात जर निर्गुण भाव असतो आपल्या विठू माऊलीच्या चरणी, तर आपल्या सर्वांना घरी येऊन दर्शन देऊन जाईल आपली विठू माऊली, आपला पांडुरंग. बघा, आषाढी एकादशी प्रत्येक महिन्यात 2 पंधरवाडे म्हणजे पक्ष असतात, एक शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष. या प्रत्येक पक्षातील 11व्या तिथीला एकादशी असं म्हणतात. या एकादशीपैकी आषाढ आणि कार्तिक महिन्यातील एकादशी जास्त विशेष महत्त्वाची मानली जाते. आषाढातील शुद्ध एकादशीस भगवान श्रीहरी विष्णू झोपी जातात, त्यामुळे या एकादशीला शयनी एकादशी असे म्हणतात. झोपी गेलेले भगवान श्रीहरी विष्णू कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात, त्यामुळे त्या एकादशीला प्रबोधनी एकादशी असे म्हणतात. या 4 महिन्यालाच आपण चातुर्मास असं म्हणत असतो. आषाढी एकादशी वर्षातली सर्वात मोठी एकादशी आहे. उपवास आपण करायचा आहे. आता गर्भवती महिला असतील, अशक्त व्यक्ती असेल, आधी तुम्ही उपवास केलेला आहे आणि आता ह्या वर्षी तुम्हाला करता येत नाही. आपली विठू माऊली आहे, सर्वांना समजून घेते. मनी फक्त भाव पाहिजे. गर्भवती महिलांनी उपवास करू नका. अशक्त व्यक्ती असेल उपवास करू नका, तुमचं आरोग्य नीट होईल. गर्भवती महिला पुढच्या वर्षी तुम्ही उपवास केला, अशक्त व्यक्ती तुम्ही पुढील वर्षी उपवास केला, काही हरकत नाही. या वर्षी तुम्ही फक्त आपल्या विठू माऊली रुक्मिणी मातेची सेवा करा, तुळशीपत्र अर्पण करा, नमस्कार करा. मनी भाव आहे ना, आपली विठू माऊली प्रत्येक क्षणी आपल्या पाठीशी आहे, म्हणून उपवास नाही केला. आता ज्यांना उपवास जमत आहे त्यांनी नक्कीच करा. आता एकादशी आणि दुप्पट खाशी उपवास असा करू नका. उपवास म्हणजे उप जवळ, वास म्हणजे बसणे, जवळ बसणे, देवांजवळ बसणे, त्यांचे पूजन सेवा करणे, नामस्मरण करणे, त्यामुळे आपलं मन शुद्ध होतं आणि आपलं वर्ष कसं सोन्यासारखं जातं असा उपवास करायचा आहे. विठू माऊलीला मनापासून पूजायचा आहे. तुम्ही भगर साबुदाणा खाऊ शकता, पण एकादशी आणि दुप्पट खाशी असं करू नका. आपल्याला देवांची सेवा करण्यासाठी हा दिवस आपल्याला उपवास करायचा आहे. आपलं मन शुद्ध राहील एवढंच आपल्याला अन्न खायचं आहे. आपल्याला अशक्तपणा येणार नाही. आपल्याला सेवा करण्यासाठी तेवढी शक्ती येईल एवढंच अन्न खाऊन आपल्याला उपवास करायचा आहे. काही जण फळं खाऊन उपवास करतात, काही जण भगर साबुदाणा, भेंडीची भाजी किंवा बटाट्याची भाजी वगैरे. तुम्ही जसा दरवर्षी आषाढी एकादशीचा उपवास करतात ना, अगदी तशाच पद्धतीने उपवास करायचा आहे. आषाढी एकादशीचा उपवास संपूर्ण दिवस रात्र असणार आहे. एकादशीचा उपवास संपूर्ण दिवस रात्र असतो. दुसऱ्या दिवशी आपण तो उपवास सोडत असतो. आता उपवास केला आणि दुसऱ्या दिवशी आंघोळ करून तुम्ही चहा बरोबर वगैरे काहीतरी खाऊन घेतलं, असा उपवास व्यर्थ आहे. तुमचा उपवास लागू पडणार नाही. दुसऱ्या दिवशी सोमवारी 7 तारखेला तशाच पद्धतीने विठू माऊलीची सेवा करायची आहे. पंचामृताने अभिषेक घालून देवांची मूर्ती देवघरात छान स्थापन करायची. देवांना फुलं वगैरे वाहून नित्य नियमाने रोज जशी आपण पूजा करतो तशीच पूजा करायची आहे. वरण भात भाजी पोळी एखादा गोडाचा प्रसाद नैवेद्य बनवायचा आहे. महिलांनो सात्विक जेवण बनवायचं आहे. देवांना आधी नैवेद्य दाखवायचा. नैवेद्याच्या ताटात गोडावर एखादं तुळशी पत्र ठेवायचं, नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग उपवास आपण सोडायचा आहे. कळलं असेल सर्वांना तरच आपला आषाढी एकादशीचा उपवास लागू पडतो. आज आपण उपवास केला आणि उद्या सकाळी लगेच काहीतरी खायला लागला तुम्ही, असा उपवास करू नका. आपल्याला नीटच आधी देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. गोमाता असेल तुमच्या घराजवळ, तिला ताजी चपाती तूप गूळ लावून खाऊ घाला. आषाढी एकादशीच्या दिवशी सुद्धा सर्वांनी गाईला एक घास का होईना, ताजा घास, काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य नक्की खाऊ घाला. ताजी चपाती बनवा, त्यावर तूप गूळ लावा आणि गोमातेला खाऊ घाला. नाही जमलं, घरात सर्वांचे उपवास आहे, मग अशा वेळी काय करायचं, एखादं केळ तर आपण गाईला खाऊ घालूच शकतो. केळ, पिवळं धमक केळ विठू माऊलीला खूप प्रिय आहे आणि ते केळ जर आपण गोमातेला खाऊ घातलं, 33 कोटी देवी देवतांचा भरभरून आशीर्वाद, आपल्या विठू माऊलीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. 1-2 केळं नक्की आपल्याला गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घालायचं आहे. महिलांनो, गाईने स्वतः हात लावू दिला, मारकी गाय नसेल तर तिला हळदी कुंकू लावा तिच्या कपाळी आणि तिला नमस्कार करा. बघा, आपलं आषाढी एकादशीचं व्रत संपूर्ण झालेलं आहे, म्हणजे फळ मिळालेलं आहे. गोमातेची सेवा करायला मिळाली ना तर भरभरून आपली विठू माऊली आपली झोळी भरून देणार आहे. म्हणून गोमातेला नक्की एखादं केळ खाऊ घाला, ताजी चपाती खाऊ घाला. आषाढी एकादशीच्या दिवशी पण खाऊ घाला आणि दुसऱ्या दिवशी आपण उपवास सोडण्याच्या आधी जरी गाय मिळाली तिला एखादं केळ नाही तर गोडाधोडाचा नैवेद्य, ताजी चपाती तूपगुळ लावून खाऊ घातली तरीही चालेल. बघा, आषाढी एकादशीचे इतकं भरभरून फळ आपल्याला विठू माऊली देईल की काही मागायलाच उरणार नाही. आषाढी एकादशीला रविवार आलेला आहे आणि एकादशी बघा, बऱ्याच महिलांना बऱ्याच दादांना प्रश्न पडलेला असेल, एकादशीच्या दिवशी डोक्यावरून पाणी घ्यावं का, डोक्यावरून अंघोळ करावी का, केस धुवावे का? तर आता ज्या महिलांना पाचवा दिवस असेल आणि विठू माऊलीची सेवा करायची असेल अशा महिलांनी जरूर डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर महिलांनो शुक्रवारी वगैरे डोकं धुतलेलं असेल मग तुम्ही रविवारी एकादशीला डोकं नाही धुतलं, फक्त आंघोळ केली तरीही चालेल. प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक एक तुळशीचा पत्ता टाकायचा आहे, तुळशीचं पान टाकायचं आहे. विठू माऊलीला प्रिय आहे तुळस. गंगाजल असेल गंगाजल टाका, थोडीशी चिमूटभर हळद टाका आणि एक एक तुळशी पत्र टाका. आता बऱ्याच लोकांना बऱ्याच महिलांना या दिवशी डोकं पण धुवायचं असेल तर मग तुम्ही महिलांनो धुवू शकता. फक्त आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला एक तुळशी पत्र टाकायचं आहे. विठू माऊलीला प्रार्थना करून घ्या, हे विठू माऊली, हे रुक्मिणी माता, मी तुझ्या पूजेसाठी आज मी तुझ्या पूजेसाठी डोक्यावरून पाणी घेत आहे. शरीराने मनाने मी पवित्र होऊन तुझी पूजा अर्चा करणार आहे. काही दोष लागणार असतील तर ते दोष दूर कर, असं बोलून एक तुळशी पत्र त्या पाण्यात टाकायचं आहे आणि मग त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. कुठलाही दोष तुम्हाला लागणार नाही. एकादशीच्या दिवशी चुकून सुद्धा तुळस तोडू नका, आदल्याच दिवशी तोडून ठेवा. अलगद हात लावा, अलगद हाताने आपल्याला आधी नमस्कार करायचा आहे. तुळशी मातेला सांगा, आपल्या विठू माऊलीला लक्ष्मी नारायणाला मी तुळस अर्पण करणार आहे, तुळशीची पानं तोडत आहे, नमस्कार करून बोलायचं आणि मग तुळस तोडायची आहे. तुम्ही जर विकत आणत असाल तर अतिशय उत्तम. आषाढी एकादशीच्या दिवशी चुकून सुद्धा महिलांनो घरातून तुळस, हळद, तांदूळ, मीठ, दूध, दही, साखर, तुरटी या 4-5 वस्तू कुणालाच देऊ नका. अगदी तुमच्या घराजवळ कोणी राहत असेल आणि मागायला आलं, तुमचं सख्खं जरी मागायला आलं तुमच्याकडे या वस्तू अजिबात देऊ नका. राग आला चालेल, पण साक्षात लक्ष्मी नारायण आहे, तुमच्या घरातून लक्ष्मी नारायण तुम्ही कोणालाच देऊ नका. हळद, तुरटी, दूध, दही, तुळस या वस्तू अजिबात कुणाला देऊ नका. महिलांनो कृपया हे नियम जरूर पाळा. आपण साध्या भोळ्या मनाने वागायला जातो आणि काही चुका होऊन जाता. अशा तिथींना अजिबात आपल्या घरातून या वस्तू अजिबात देऊ नका.
आषाढी एकादशीच्या दिवशी महिलांनो घरदार अगदी स्वच्छ करून ठेवा. घराच्या उंबरठ्यावर आवर्जून हळदीचं लेपन, गोमूत्र आणि हळद एकत्र करून छानसं लेपन करून द्या. घराजवळ आंब्याचं झाड असेल, 5 पानं घेऊन या, धुवून घ्या स्वच्छ. एक डहाळी, 5 पानांची डहाळी आपल्या घराच्या मुख्य दारावर नक्की लावून द्या. त्या पानांवर एक बोट जरी तुम्ही हळदीचं लावलं ना, विठू माऊलीचं नाव घेऊन सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. आंब्याच्या पानांचा हा उपाय आषाढी एकादशीला नक्की करा. बघा, फुलवाल्या दादाकडं तुम्हाला मिळून जातील आंब्याची 5 पानं. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, आपल्या दारावर नक्की 5 पानांची एक डहाळी नक्की लावून द्या. दार स्वच्छ पुसून घ्या. एखादं स्वस्तिक काढायचं असेल, हळदी कुंकू ओलं करून तुम्हाला अतिशय सोन्यासारखा दिवस आहे. आंब्याची डहाळी पण लावा, स्वस्तिक पण काढा, मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन, या गोष्टी महिलांनो जर असं लवकर उठून अवश्य करा. लक्ष्मी माता धावत येईल. विठू माऊली रुक्मिणी मातेची भरभरून कृपा होणारा हा दिवस आहे. म्हणून या सेवा आपल्या घरासाठी झाल्याच पाहिजे महिलांनो. म्हणून सांगते, जर असं लवकर उठा आणि आंघोळीनंतर या सेवा आपल्या घराच्या या गोष्टी नक्की करा. आपल्या घरात विठू माऊलीची, तुमच्या घरात जर विठू माऊली रुक्मिणी मातेची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, स्वामींची मूर्ती असेल, सर्व देवी देवतांना मस्त असं दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने छान असं पिवळं आसन असेल तुमच्याकडं, पिवळा कपडा किंवा लाल स्वच्छ धुतलेला कपडा अंथरून त्यावर थोडी थोडी तांदळाची रास केली तुम्ही, त्यावर देवी देवतांना स्थापन केलं, अतिशय उत्तम. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तुमच्याकडं, जर जास्त तुळस असेल, तुळशीचं जरी आसन केलं सोन्याहून पिवळं, तुम्ही थोड्याशा तुळस अंथरून घ्या आणि त्यावर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवली, बाळकृष्णाची मूर्ती ठेवली. एवढी तुळस नसेल, तुम्ही तांदळाच्या राशीवर देवी देवतांना स्थापन केलं तरीही चालेल. लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, कुंकुमार्चनची सेवा या दिवशी नक्की द्या महिलांनो. 11 वेळा द्या, 21 वेळा द्या. ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा मंत्र जपा आणि कुंकुमार्चनची सेवा जरूर द्यायची आहे. स्वतःच्या कपाळीसुद्धा कुंकू लावा, सुख सौभाग्यात भरभरून वाढ होईल. बघा, पतिदेवांवर काही संकट असतील आपोआप वरच्या वर टळून जाईल. लक्ष्मी मातेची अखंड कृपा होईल. म्हणून आषाढी एकादशीला विठ्ठल रुक्मिणीची आपण सेवा तर करणारच आहोत, माता लक्ष्मीची सुद्धा कुंकुमार्चनची ही सेवा अजिबात चुकवू नका महिलांनो. या दिवशी महिलांनो एक अखंड दिवा आपल्या देवघरात लावून घ्यायचा आहे आपल्याला.
विझणार नाही याची कृपया काळजी घ्यायची आहे. जो दिवा आपण देवघरात दररोज लावतो तोच घ्यायचा आहे. धुवून घ्या, पुसून घ्यायचा आहे आणि त्यात दुहेरी म्हणजे तुम्ही तेलाचा लावत असाल दुहेरी वात घ्यायची आहे, तुपाचा लावत असाल तुम्ही फुलवात घ्या. दिव्याच्या खाली काहीतरी आसन द्या, तांदळाची रास करा, फुलाची रास करा किंवा एखाद्या ताटलीत ठेवा. दिव्याची हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे आणि दिवा प्रज्वलित करण्याच्या आधी दिव्यात तुम्हाला 2-3 वस्तू टाकायच्या आहे. चिमूटभर हळद, दिव्यात हळद जरूर टाका, अगदी चिमूटभर टाकली चालेल. 2 लवंगा, 1 कापूरवडी आणि 1 हिरवी वेलची. महिलांनो आवर्जून या वस्तू टाकायच्या आहे. लक्ष्मी नारायणांची अखंड कृपा तुमच्या घरादारात राहील, भरभरून सुख ऐश्वर तुम्हाला प्रदान होईल. कितीतरी 7 जन्मांचं तुमचं दारिद्र्य नष्ट होईल असा हा दिवा आहे. मुलाबाळांची भरभरून प्रगती होईल. बघा, काही वेळा मुलांना खूप अडीअडचणी येतात, शिक्षणात येतात, नोकरीत येतात, काही ना काही विघ्न येत असतील. आषाढी एकादशीला असा एक दिवा आपल्या विठ्ठल रुक्मिणी समोर, आपल्या लक्ष्मी नारायणांच्या समोर जरूर लावायचा आहे. देवघरात असा एक दिवा जरूर लावा. दिव्यात हळद, 2 लवंग, 1 कापूरवडी आणि 1 हिरवी वेलची चांगली बघून घ्यायच्या वस्तू आणि दिव्यात टाकायच्या आहे. खूप सुंदर अनुभव येईल, दैवी अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एक अखंड दिवा आपल्या देवघरात असा एक दिवा नक्की लावून ठेवा. महिलांनो, दिवा विझणार नाही याची कृपया काळजी घ्या आणि विझलाच काही हरकत नाही. विठू माऊलीचं, रुक्मिणी मातेचं नामस्मरण करा, पुन्हा दिवा प्रज्वलित करून द्या. आषाढी एकादशीला आपल्या तुळशी मातेची छान अशी सेवा करायची आहे. हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून तुळशी मातेची पूजा करायची आहे. दोन्ही वेळेला सकाळ संध्याकाळ न विसरता, थोडा वेळ का होईना, माहिती आहे पावसाळा आहे, हवा असते, दिवा राहत नाही तुळशी मातेसमोर, तर थोडा वेळ जरी चालेल ना एवढा तरी एक 2-4 थेंब तुपाचे टाका दिव्यात आणि थोडा वेळ जरी तो दिवा चालला ना तरीही चालेल, पण दोन्ही वेळेला तुळशी मातेसमोर तुपाचे दिवे नक्की लावा. आता ज्यांच्याकडं गाईचं तूप नसेल, दिव्यात तुम्ही चिमूटभर हळद टाकून दिली तरीही चालेल. या दिवशी तुळशी मातेला चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. महिलांनो, सोन्यासारखं सुख, ऐश्वर, प्रगती घेऊन येणारी ही सेवा आहे. प्रत्येक महिलेने आपण सेवा करणारच आहोत. हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून आपण तुळशी मातेची सेवा करणार आहोत. पण चिमूटभर हळद उजव्या हातात घ्यायची आहे, अगदी चिमूटभर. तुमच्या मनात जी इच्छा असेल ती बोलून घ्या आणि तुळशी मातेच्या मुळाशी ती हळद अर्पण करायची आहे. त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं खूप सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हा उपाय सुद्धा नक्की करा महिलांनो. भरभरून पैसा, आपण पैसा म्हणजे लगेच मी म्हणत नाही की लाखो रुपये तुमच्या घरात धावत येतील, पण आपण जे कष्ट करतो, काही वेळा असं होतं की आपण खूप कष्ट घेतो, त्या कष्टाला हवं तसं फळ मिळत नाही. मुलांना प्रगतीत अडथळे निर्माण होतात, पतिदेवांना काही ना काही अडचणी येत असतील, पैसा काही घरात टिकत नसेल, काही ना काही करून पैसा येतोय आणि तसाच निघून जातोय. मग अशा वेळी घरात लक्ष्मी टिकत नाही. तुमच्या घरात जर असं होत असेल किंवा नसेल, प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. काय करायचं आहे, आपण तुळशी मातेची सेवा करून झाली की थोडीशी तुळशी मातेजवळची थोडीशी माती थोडी उकरून घ्यायची आहे तुम्हाला आणि तिथं तुम्हाला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे त्या मातीत. दिवस रात्र तिथंच राहू द्या ते नाणं. दुसऱ्या दिवशी ते नाणं उचलून घ्यायचं आहे. माती वगैरे लागलेली असेल बाजूला करून घ्यायची, धुवत बसू नका ते नाणं, ते तसंच थोडं पुसून घ्यायचं आहे. एक छोटासा लाल कपडा घ्यायचा आहे तुम्हाला आणि त्या लाल कपड्यात तुम्हाला ते नाणं बांधून घ्यायचं आहे आणि आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल, तिथं जरी तुम्ही ठेवलं, भरभरून तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळायला लागेल, पैसा यायला लागेल आणि पैसा टिकून राहील. लक्ष्मी माता तुमच्यावर अखंड प्रसन्न राहील असा हा उपाय आहे. तुळशी मातेच्या मुळाजवळ मातीत तुम्हाला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. तुम्ही माती नाही उकरली, नुसतं नाणं ठेवून दिलं, कोणी उचलणार नसेल अशा पद्धतीने एखाद्या कोपऱ्याला तुळशीच्या कुंडीत 1 रुपयाचं नाणं ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी ते नाणं उचलून घ्यायचं आहे आणि एखाद्या लाल कपड्यात तुम्हाला बांधून आपल्या तिजोरीत ठेवायचं आहे. महिलांनो, पर्समध्ये आपण ते नाणं ठेवत आहोत पण ते हरवणार नाही याची कृपया काळजी घ्या. वर्षभर ते नाणं नीट सांभाळायचं आहे, म्हणून आपण आपल्या कपाटातच ठेवायचं आहे. जिथं आपण आपला पैसा धन ठेवतो तिथंच ते नाणं ठेवायचं आहे. विठ्ठल रुक्मिणीचं नामस्मरण करा, लक्ष्मी नारायणांचं नामस्मरण करा, बघा सुंदर अनुभव येईल, पैसा येत राहील, प्रत्येक कामात यश मिळायला लागेल, मुलाबाळांची जोरदार प्रगती व्हायला लागेल. तुमचे पैसे अडकलेले असतील कोणाकडं, तो पैसा सुद्धा परत मिळेल तुम्हाला. असा हा उपाय आहे. लक्ष्मी खूप प्रसन्न होईल तुमच्या घरात, अखंड टिकून राहील, बरकत येईल, पैशाला पैसा जोडला जाईल. 1 रुपयाचं नाणं तुळशीच्या कुंडीत ठेवायचं आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी दिवस रात्र ते नाणं राहू द्या. दुसऱ्या दिवशी अंघोळ झाली, उपवास सोडण्याच्या आधीच ते नाणं उचलून घ्यायचं आहे आणि तुमच्या तिजोरीत ठेवायचं आहे. अनुभव नाही आला तर तुम्ही मला बोला.
तुम्हाला जर विष्णू सहस्त्रनामावली पठण असेल तुम्हाला तर नक्कीच 1001 विष्णू सहस्त्रनामावली म्हणजे विष्णूंची नावं घेत घेत तुम्हाला तुळस अर्पण करायची आहे. आता भरपूर तुळशीची पानं असेल तर नक्कीच एक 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 करून 1001 तुळशीपत्र आषाढी एकादशीला आपल्या विठू माऊलीला नक्कीच अर्पण करा. नसतील एवढी तुळशीची पत्र तुमच्या घरात तुमच्याकडं तर मग एक जरी तुळशीपत्र असलं ना तरीही चालेल. उजव्या हातात तुळशीपत्र घ्यायचं आहे. चुकूनसुद्धा डाव्या हाताने तुळशीपत्र विठू माऊलीला अर्पण करू नका. जरी तुम्ही डाखोरे असाल म्हणजे डाव्या हाताने तुम्ही सगळे कामं करत असाल, लेफ्टी असाल तुम्ही, तरी पण उजव्या हातानेच तुम्हाला तुळशीपत्र विठू माऊलीला अर्पण करायचं आहे. उजव्या हातात तुळशीपत्र घ्यायचं आहे. तुम्हाला जी इच्छा असेल विठू माऊलीच्या चरणी ती बोलून घ्यायची आहे आणि विठू माऊलीच्या चरणी तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तुम्ही मंदिरात जरी गेला, सर्वांनी मंदिरात जा, विठू माऊली कणाकणात आहे. असं नाही की पंढरपुरातच विठू माऊली आहे. जिथं तुम्ही मनाने विठू माऊलीला हाक माराल ना तिथं विठू माऊली तुम्हाला दर्शन देऊन जाईल. असा हा सोन्यासारखा दिवस आहे. कृपया कुणाचीच निंदा नालस्ती या दिवशी करू नका. मी तर म्हणते मौन धरून घ्या. महिला असतील पुरुष असेल, अपशब्द आपल्याकडून कुणाच विषयी निघणार नाही याची कृपया काळजी घ्यायची आहे. कुणाला दान धर्म करता आलं, कुणाचा उपवास तापास असेल त्यांना चहा पाजता आलं, कुणाला काही फळ वगैरे खाऊ घालता आलं, दान धर्म करता येईल. मी म्हणत नाही की एवढं दान करा तेवढं दान करा, तुम्हाला जेवढं जमेल ना, तुमच्या खिशाला जेवढं परवडेल ना, एक 10-20 रुपयाची केळी जरी दान केली ना कुणा गरीबाला, एखाद्या उपवास असेल त्याला, तरीही चालेल, पण नक्की दान धर्म करायचा आहे. कुणाच विषयी अपशब्द करू नका. किडे असतील, मुंग्या असतील, कुणाला मार म्हणजे कुणाचं हत्या होईल आपल्याकडून याची कृपया काळजी घ्या. खाली चालताना पण जरा बघा, मुंग्या मुंगळे किडे वगैरे असतील यांना तुडवत आपण चालवत आहो, असं करू नका. या दिवशी तरी या गोष्टींची कृपया काळजी घ्या. विठू माऊलीला प्रत्येक जीव प्रिय आहे आणि आषाढी एकादशीला तर हे नियम आपण आवर्जून पाळायचे आहे. आपल्या घराजवळ जर तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड असेल, पिंपळाचं झाड असेल तर या दिवशी नक्की पाणी अर्पण करायचं आहे. प्रदक्षिणा घालता आल्या तुम्हाला 21 प्रदक्षिणा घाला, एखादा दिवा लावता आला. महिलांनो सेवा, जेवढी सेवा जमेल ना आषाढी एकादशीला फळ देऊनच जाणार आहे. 100 नाही 1000% विठू माऊली तुम्हाला नक्कीच फळ देऊन जाईल. तुम्ही नुसतं विठू माऊलीचं नाव जरी घेतलं ना हजारो पटीने तुम्हाला फळ प्राप्त होणार आहे. जेवढी सेवा कराल तेवढं 1000 पटीने विठू माऊली तुम्हाला देणारच आहे. नक्की सेवा नक्की करा, पिंपळाची सेवा करा. तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड आहे, साक्षात लक्ष्मी नारायण वास करतात या झाडांमध्ये, नक्की या झाडांखाली दिवा लावून द्या, पाणी अर्पण करा.
पिंपळाच्या झाडाची सेवा करायला गेलात किंवा केळीच्या झाडाखाली सेवा करायला गेलात, एक दिवा तर लावायचाच आहे, पण एक गुळाचा खडा एखाद्या कागदावर जरी ठेवला तुम्ही तरीही चालेल. एक गुळाचा खडा पिंपळाखाली किंवा केळीच्या झाडाखाली महिलांनो किंवा पुरुष दादा गेले तर नक्की एक गुळाचा खडा, तुमची इच्छा बोलून घ्या, कितीही कठीण इच्छा असू द्या, जसा जसा तो गुळाचा खडा तिथले किडे मुंगे खातील तसा तसा तुमच्या जीवनातील जो त्रास असेल, जी अवघड परिस्थिती असेल ती संपून जाईल आणि विठू माऊलीची भरभरून अखंड कृपा तुमच्यावर होईल. साक्षात लक्ष्मी नारायण तुम्हाला दर्शन देऊन जातील. म्हणून पिंपळाखाली किंवा केळीच्या झाडाखाली एक लहानसा जरी गुळाचा खडा ठेवला तुम्ही, बघा छान अनुभव यायला सुरुवात होतील तुम्हाला. काही पितृदोष असतील, काही अडीअडचणी येत असतील घरात, मुलांवर, तुमच्यावर, विठू माऊलीच्या चरणी एक तुळशीपत्र अर्पण तर करून बघा. मुलं रागीट असतील, तुमचं ऐकत नसतील, अभ्यासात लक्ष लागत नसेल, नोकरीत वगैरे यश मिळत नसेल तर काय करायचं आहे, तुम्ही मंदिरात गेला तिथं पण ही सेवा करू शकता, घरी जरी ही सेवा केली तरीही चालेल. तुमच्या मनातली इच्छा बोलून तुम्ही विठू माऊलीला, रुक्मिणी मातेला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि त्यातलंच एक तुळशीपत्र संध्याकाळी जरी उचलून तुम्ही मुलांना प्रसाद स्वरूप खायला दिलं, अतिशय सुंदर तुम्हाला अनुभव यायला लागतील. मुलांचा तापट स्वभाव शांत होईल, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. मुलं काही वेळा स्वतःहून स्वतःचं नुकसान करून घेत असतील, रागीट स्वभाव असेल, तुमचं ऐकत नसेल, कुठल्या कामात त्यांना यश मिळत नसेल, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नसेल, काही ग्रहदोष असतील, लग्न कार्यात अडचणी येत असतील, म्हणजे बऱ्याच सगळ्याच मुलांना काही ना काही प्रॉब्लेम असतो, तुमच्याच नाही माझ्यासुद्धा. प्रत्येकाने विठू माऊलीच्या चरणी अर्पण केलेलं एक तुळशीपत्र आपल्या लेकरांना प्रसाद स्वरूप नक्की खायला द्या. तुम्ही मंदिरातून जरी उचलून आणलं आणि ते खायला दिलं तरीही चालेल, मंदिरात नाही जाता आलं घरी अर्पण करा. घरातलंच एक तुळशीपत्र विठू माऊलीच्या चरणी अर्पण केलेलं आपल्या लेकरांना खायला दिलं, काहीही हरकत नाही, सुंदर अनुभव येतील तुम्हाला. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी व्यंकटेश स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. 108 ओव्यांचं व्यंकटेश स्तोत्र सर्वांनी पठण करा. विष्णू सहस्त्र नामावली एक वेळा तरी नक्की पठण करा, सकाळी करा, संध्याकाळी करा, सुंदर अनुभव येईल. जर असं मोठ्या स्वरात पठण करायचं आहे किंवा यूट्यूबवर लावून दिलं, जर असं मोठ्या स्वरात लावा, आपल्या वास्तूला सुद्धा ऐकलं गेलं पाहिजे. वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते, आपल्या भिंतींना पण कान असतात. अशा शुभ तिथींना जर आपण आपल्या देवी देवतांची सेवा करत आहोत, आपल्या वास्तूला पण, आपल्या लेकरा बाळांना पण कानावर ऐकलं गेलं पाहिजे. बघा, लेकरांचे सुद्धा म्हणजे मन पवित्र होतं, मुलांचं घरातलं वातावरण शुद्ध, पवित्र सकारात्मक होतं, दैवी अनुभव यायला लागतात. जी काही नकारात्मकता असते ना ती संपूर्ण नष्ट होते. मी तर म्हणते रोज जरी तुम्ही विष्णू सहस्त्र नामावली सकाळ संध्याकाळ लावून दिलं, एक वेळा जरी ऐकलं महिलांनो तरीही चालेल. महिला असतील, पुरुष दादा असेल, चातुर्मास सुरू होत आहे उद्यापासून. रोज जरी तुम्ही एक वेळा विष्णू सहस्त्र नामावली यूट्यूबवर लावून दिलं, शांत चित्ताने ऐकलं, जर असं मोठ्या स्वरात आपल्या भिंतींना पण ऐकवलं, त्या घरात नावाला सुद्धा नकारात्मकता, कुणाची नजर दोष, वाईट शक्ती वास करू शकणार नाही. तुमच्या घरात लक्ष्मी खेचून येईल. ज्या घरात लक्ष्मी नारायणांची सेवा होत असते त्या घराचा उंबरठा सोडून माता लक्ष्मी जाऊच शकत नाही. लक्ष्मी माता खेचून येईल, तुमच्या घरात अखंड वास करेल. म्हणून उद्यापासून विष्णू सहस्त्र नामावली किमान एक वेळा जरी सकाळ किंवा संध्याकाळ तुम्ही पठण करा किंवा तुम्ही यूट्यूबवर ऐकलं तरीही चालेल, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. घरातलं वातावरण खूप दैवी शक्तिमय होईल, सकारात्मक होईल. तुमच्या घरात वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, काही नकारात्मकता असेल, कुणी शत्रू त्रास देत असेल, नजरबाधा होत असेल तर नावाला सुद्धा ही वाईट शक्ती तुमच्या उंबरठ्यावर सुद्धा कधी उभी राहणार नाही. म्हणून विष्णू सहस्त्र नामावली रोज ऐकायला सुरुवात करा. पठण केलं तुम्ही तरीही चालेल. आषाढी एकादशीला महिलांनो चुकून सुद्धा भात आपल्या घरात शिजवू नका. लहान लेकरं असेल, तुम्ही खिचडी वगैरे खाऊ घालत असाल, या दिवशी पोळी वगैरे चुरून तुम्ही खाऊ घातली बारीक करून तरीही चालेल. खिचडी भात शिजणार नाही याची कृपया काळजी घ्या. मसूर शिजणार नाही, वांग वगैरे शिजणार नाही याची कृपया काळजी घ्यायची आहे आपण. बाकी तुम्ही साधं सात्विक जेवण केलं, तुम्ही उपवास करत असाल, तुम्ही साबुदाणा खिचडी, भगर तुम्ही जे खातात उपवासाला ते खाऊ शकतात. या दिवशी आषाढी एकादशीला मूठभर तांदूळ अर्पण करण्याची जुनी प्रथा आहे. आपल्या लक्ष्मी नारायणांच्या चरणी तुमच्या मनातील इच्छा बोलायची, मूठभर तांदूळ घ्यायची. महिलांनो ही सेवा जरूर करायची आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, फक्त भर दुपारी नाही केलं तुम्ही तरीही चालेल. काय करायचं, मूठभर उजव्या हातात तांदूळ घ्यायचं, त्यावर एक तुळशी पत्र ठेवायची, तुमची इच्छा बोलून घ्यायची आहे. कितीही अवघड इच्छा असू द्या, विठू माऊली रुक्मिणी मातेला बोलून घ्यायचं आणि ती एखाद्या वाटीत जरी तुम्ही अर्पण केले ते तांदूळ, दुसऱ्या दिवशी तेच तांदूळ तुमच्या मुख्य डब्यात, ज्या डब्यात तुम्ही भरपूर साठवणीचे तांदूळ भरून ठेवतात त्या डब्यात जरी टाकून दिले विठू माऊलीचं नाव घेऊन, वर्षभर अन्नधान्य अन्नपूर्णा माता भरभरून तुमच्यावर आशीर्वाद, भरभरून तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. असा हा दिवस आहे, अशी ही सेवा आहे. म्हणून मूठभर तांदूळ विठू माऊलीला अर्पण करा. दुसऱ्या दिवशी तेच तांदूळ तुमच्या डब्यात टाकून द्या. अन्नधान्य वर्षभर तुमच्या घरात कशाला कमी पडणार नाही. अखंड लक्ष्मी वास करेल. काही कामं अडलेली असतील लग्नाकार्याची वगैरे, ते सुद्धा अगदी सुरळीत पार पडतील, लग्न कार्याचे योग जुळून येतील अशी ही सेवा आहे. महिलांनो, आषाढी एकादशीला संध्याकाळी कापूर आरती करायची आहे. सहकुटुंब सहपरिवार न विसरता दोन्ही टायमाला झालं तर दोन्ही टायमाला करा, नाही जमलं संध्याकाळी तरी कापूर आरती करायची आहे. भीमसेन कापूर जाळा. कापूर आरती झाल्यानंतर महिलांनो आवर्जून उंबरठ्यावर कापराचं भांडं ठेवायचं आहे. त्यावर 5 लवंगा, माता लक्ष्मीला तुमच्या अडचणी सांगा, तुमच्या मनातील इच्छा बोला, 5 लवंग त्या कापरावर जाळायचे आहे. तुम्हाला थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी असेल, तुम्हाला तुमची इच्छा बोलून ती पिवळी मोहरी जरी जाळली तुम्ही, पिवळी मोहरी नसेल 5 लवंगा तरी आपल्या उंबरठ्यावर ते भांडं ठेवा कापराचं आणि त्यावर त्या 5 लवंगा जाळायच्या आहे. सुंदर अनुभव येईल. कशीही नकारात्मकता असेल किंवा तुमच्या अडीअडचणी असतील घरातल्या, संपूर्ण नष्ट होऊन जातील, जळून खाक होतील आणि तुमच्या घरात इतकं सुंदर दैवी अनुभव देणारं वातावरण निर्माण होईल, सकारात्मक वातावरण निर्माण होईल. मुलांना, पतिदेवांना तुम्हाला भरभरून कामात यश मिळायला लागेल. घरातलं वातावरण दैवी शक्तिमय होईल अशी ही सेवा आहे. म्हणून तुमच्या घराच्या उंबरठ्यावर आषाढी एकादशीला महिलांनो आवर्जून कापरावर 5 लवंग आणि चिमूटभर पिवळी मोहरी जाळायला अजिबात विसरू नका. सुंदर अनुभव येईल तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.